सांगतो, एक परमार्थ आहे, एक परमार्थ कारण, एक समाजकारण, एक राजकारण आहे. परमार्थात समाजकारण चालेल, समाजकारणातही परमार्थ चालेल, पण परमार्थात राजकारण अजिबात चालत नाही. हा. आणि ज्यावेळी परमार्थामध्ये राजकारण होईल ना, त्यावेळी तो परमार्थ राहत नाही. मी वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावरून ज्या ज्यावेळी बोलेल, मी एका पक्षाचा बांधील कार्यकर्ता आहे. ज्या पक्षाचा बांधील त्या पक्षाचं नाव सुद्धा व्यासपीठावर घेत नाही. एक गोष्ट सांगेल, ज्यावेळी राजकारण करायचं ना, त्यावेळी निवडणुकीला उभे राहा, ते राजकीय क्षेत्र आहे. पण ज्यावेळी वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ आहे ना, इथं परमार्थच झाला पाहिजे. कारण वारकरी संप्रदायामध्ये आणि परमार्थामध्ये राजकारण करणं याच्यासाठी की नीच वृत्ती कोणती नाही असं मी म्हणेल. याही पाखंडी वृत्तीचं, ही वृत्ती जी आहे परमार्थात राजकारण करण्याची, ही वृत्ती सुद्धा पाखंडी आहे. आणि याही वृत्तीचं खंडन करण्याकरता गाथा वाचणं गरजेचं आहे. ज्ञानेश्वर माऊली.